आज डोंगराळे येथे आल्यावर मनाला हलवून टाकणारी आणि पिळवणूक देणारी अशी घटना या डोंगराळे गावात सोळा तारखेला माझ्या एका छोट्याशा चिमुकलीवर ज्या त्या खैरनारने नराधमाने अत्याचार केले आणि क्रूरपणे तिचा त्याने अंत केला. आमची एकच मागणी आहे, आम्ही कुठे राजकारण म्हणून हे म्हणून ते म्हणून नाही, आणि माझ्या मताने सगळी मा माहिती घेऊनच बोललं गेलं पाहिजे. परवा दोन दिवस आधी काही स्टेटमेंट आल्या, त्यांना माहिती नसावी, पण त्या मुलाचं आणि ह्या बिचाऱ्या चिमुकलीच्या वडिलांचं कोणत्याही प्रकारचं भांडण वगैरे झालेलं नव्हतं. तो सगळ्या मुलींना खेळवायचा किंवा मुली खेळायच्या म्हणून गावातल्या प्रत्येक मुलगी, ही साडेतीन वर्षाची छोटीशी लक्ष्मी, तिला काही देवाऱ्यात ठेवायची नव्हती, तिला तिला तिचं आयुष्य जगू द्यायचं होतं, म्हणून ती तिच्या तिच्या घरासमोर खेळत होती. त्या नालायकाने तिला कधी उचलून नेलं हेही लक्षात आलं नाही आणि तिच्यावर अत्याचार केला. मी मुख्यमंत्री साहेबांना आणि सत्ताधारींना एकच सांगते, ही घटना आज माझ्या डोंगराळ्यामध्ये आहे, माझ्या मालेगावमध्ये आहे, उद्या ही तुमच्या घरापर्यंत येईल, तुमच्या लेकराबाळांना, तुमच्या नातींवर असा अत्याचार होईल, त्यावेळेला ओरडायला सुद्धा तुम्हाला आवाज काढायला सुद्धा जागा राहणार नाही. म्हणून एक माफक अपेक्षा करते की त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही भर चौकात झाली पाहिजे. जर त्याला भर चौकात फाशीची शिक्षा दिली किंवा त्या आईच्या वेदना त्याच्या कानपटीत देऊन जर संपवता आल्या तर त्या परीने त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करा आणि त्या नराधमाला भर चौकात फाशी द्या, एवढी आम्ही माफक अपेक्षा करतो आहेत. आणि सगळ्या परिवारासोबत आमची महिला आघाडी शिवसेना तर आहेच, पण एक आई म्हणून, एक महिला म्हणून मी सदैव त्यांच्याबरोबर आहेत. कुठल्याच चुकीच्या वल्गना करू नका, त्यांच्यात कुठलेच मतभेद नव्हते, फक्त क्रूरपणे आणि अगदी म्हणजे राक्षसी बुद्धी हे जन्माला आलेले आहेत. आपण भडगावची घटना बघितली, सोनगीरची घटना बघितली, फक्त फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवा आणि न्याय द्या एवढीच माफक अपेक्षा नेहमी आपण करत असतो, पण पुढे काय होतं काहीच कळत नाही. आता आम्हाला कलेक्टरला निवेदन द्यायचं नाही, आम्हाला मोर्चे काढायचे नाहीत, कारण की थकायला आलो साहेब आम्ही, हे सगळं करत करत थकायला आलो. मला महिला आयोगाच्या अध्यक्षांना आणि महिला मोर्चाच्या महिला आघाडीला मला सांगावंसं वाटतं, निवेदन देणं बंद करा, हे राजकारण याच्यात आणू नका, फक्त ही मुलगी तुमची आहे, माझी आहे म्हणून न्याय मागतो आहे, न्याय द्या, एवढीच माफक अपेक्षा आज आम्ही या निमित्ताने करत आहोत.